या हक्केसारखे माणसं म्हणजे जे आत्ता मार्केटमध्ये आले ते माणसं येऊन जर झरांगे पाटलाला चॅलेंज करत असतील सिल्लोड मतदारसंघामध्ये या तुम्हाला ओपन चॅलेंज तुमचं डिपॉझिट मी जप्त करून दाखवतो तुम्ही झरंगे पाटलाला काय चॅलेंज करता या तुमचं चॅलेंज मी ऍक्सेप्ट करतो त्या सांगोला मतदारसंघामध्ये हा सचिन हावळे पाटील उभा राहायला तयार तुमचं डिपॉझिट जप्त करून दाखवतो आणि डँके कि चोटपर सांगतो त्याचं डिपॉझिट मी जप्त करून दाखवतो दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये कुठलाही मतदारसंघ हाकेने निवडायचा सचिन हवळे पाटील त्या मतदारसंघात जाऊन तर आम्हाला वाटतंय की सत्तर साहेब माघार घेतील कारण आम्हाला मराठा समाजासोबत मुस्कीम आरक्षणाचाही प्रश्न लावायचा आहे त्या हाकेंच्या मागे कुणी नाही तर त्यांच्या आंदोलनाला ओबीसी लोकांनी पाठ फिरवली त्यामुळं त्या ठिकाणी ते काय चॅलेंज करणार आहे त्यांना कोण ओळत कि नाही मी पडणार नाही कारण माझ्या पाठीशी मनोज जरंगे पाटील आहे सर्वांना जय शिवराय आपण बघितलं असेल जसं तुम्ही ज्या व्यक्तीचं नाव घेतलं आज ओबीसी नेते जे होते जे जरांगे पाटलाला आणि मराठा आरक्षणाला विरोध करत होते हे जे मोठमोठ्याले ओबीसी नेते होते ते विरोध करणं बंद केलेलं आहे कारण ज्या म्हणजे समा मराठा समाजाच्या जवळजवळ चौपन्न पंचावन्न लाख नोंदी सापडल्या ला। आणि एवढा पुरावा आणि हैदराबाद मध्ये ज्या नोंदी सापडल्या हैदराबाद गॅजेट जे है। ला जे लागू करण्यासाठी जो प्रयत्न चालू आहे तर हे सापडल्यामुळं जे प्रगल्भ ओबीसी नेते आहेत सगळे जेवढे नेते आहेत ते प्रगल्भ आहे आणि त्यांना कळून चुकलेलं आहे की मराठा समाजाचं आरक्षण हे ओबीसीतच आहे म्हणून त्यांनी विरोध करणं बंद केला पण हे हाके जे आहेत आता हे हाके स्वतःला धनगर नेते म्हणवतात आणि यांना हे लक्ष देत नाही की मराठे धनगर आरक्षणाच्या बाजूने आहेत मराठे थे, मराठ्यांच्या म्हणजे मनोज दारांगे पाटलाची भूमिका आहे की धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून धनगर समाज हे आमच्या पाठीशी आहे त्या हाक्यांच्या मागे कुणी नाही म्हणून त्यांना काय झालं ओबीसीचं कळवळ आला त्यांना तिथं आणून बसवण्यात आलेलं आहे त्यांना इम्पोर्ट केलेलं आहे पण त्यांना त्यांचा धनगर समाज मानत नाही मा आणि तुम्ही जर बघितलं तर त्यांच्या आंदोलनाला ओबीसी लोकांनी पाठ फिरवली त्यामुळं त्या ठिकाणी मोजकेच लोक म्हणजे आमच्याकडे जे ताडपत्री आथरणारे जे चटाया आथरणारे लोक होते तेवढेच लोक त्यांच्या उपोषणाला बघितले तुम्ही तर आपण पाहिलं आता विधानसभा निवडणुका जवळ येत लक्ष्मण हे मनोज पाटील यांना चॅलेंज करू शकतात की तुम्ही विधानसभा अरे ते काय चॅलेंज करणार आहे त्यांना कोण ओळखत त्यांचा जो मतदारसंघ आहे सांगोला आणि सांगोल्याचे आमदार आहेत विद्यमान शहाजी बापू पाटील जे काय झाडी काय ढोंगरवाले जे आमदार आहेत ते त्यांच्याच मतदारसंघातून येते आणि त्यांचा एक इंटरव्ह्यू सगळ्या महाराष्ट्राने बघितलेला आहे त्यांनी त्यांना जेव्हा पत्रकारांनी विचारलं होतं लक्ष्मण हाकेबद्दल काय सांगाल तर ते अरे मी गणपतीच्या मंदिरात आलेलो काय सकाळी सकाळी नाव घेतलं हो म्हणजे त्यांनी त्यांची चौ दाखवली होती तीनशे सत्तर मतदान त्यांना पडलेलं आहे असं ह्या त्या शहाजी बापू पाटीलनी सांगितलेलं आहे मी हे काय जरांगे पाटलाला चॅलेंज करते अरे जरांगे पाटील तुम्हाला विचारतच नाही म्हणजे तुम्ही एक सर्वसामान्य नेते म्हणा मी एक सर्वसामान्य नेता जरांगे पाटलाची बराबरी जे तुमचे मोठमोठ्याले नेते जेणे तुम्हाला बसवलं त्यांच्या विरोधात जारांगे पाटील जाऊ शकते बोलू शकते तुमची लायकी नाही हा तुम्ही तुमचा जर दम आहे तर तुमचा सांगोला मतदारसंघ आहे ना त्या सांगोला मतदारसंघामध्ये हा सचिन हावळे पाटील उभा राहायला तयार आहे तुमचं डिपॉझिट जप्त करून दाखवतो नाही तर तुम्ही जसं वडी गोदरीला येऊन वडी गोदरी विरोधात बसले या मी सिल्लोडचं आहे माझं गाव सिल्लोड आहे सिल्लोड मतदारसंघामध्ये या तुम्हाला ओपन चॅलेंज आहे तुमचं डिपॉझिट मी जप्त करून दाखवतो तुम्ही जारांगे पाटलाला काय चॅलेंज करता या तुमचं चॅलेंज मी ऍक्सेप्ट करतो पण सिल्लोडमधून तर विद्यमान आमदार अब्दुल सत्तार हे पुन्हा एकदा त्यांना तिकीट मिळणार आहे कारण ते छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आहेत सध्या शिंदे गटाकडनं त्यांना तिकीट मिळेल मग या ठिकाणी तिरंगी लढत होईल का सिल्लोडचे आमदार अब्दुलजी सत्तार साहेब हे आत्ताच नुकतंच मनोज जरांगे पाटील यांना दावाखान्यात येऊन भेटून गेले आणि त्यांनी सांगितलं की मनोज जरांगे पाटील हे माझे चांगले मित्र आहे माझे आणि त्यांचे ऋण आहे त्यांच्या तब्येतीची मला काळजी आहे त्यामुळं ते तिथं आले होते दवाखान्यामध्ये आणि त्यां मराठा समाज जसं धनगर समाज आरक्षणाच्या पाठीशी आहे तसं मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या पाठीशी आहे त्यामुळं सत्तारसाहेब साहेब पाटलाला मानतात आणि म्हणजे जरंगे पाटील यांनी जर अब्दुल सत्तार साहेबाला सांगितलं की एवढ्या वेळेस आमचा एक सर्वसामान्य धोंडा शिल्लोडमधून उभं राहू आणि तुम्ही माघार घ्या तर ते घेऊ शकतात कारण त्यांनी क्लिअर सांगितलेलं आहे की मी मनोज जरांगी पाटील माझ्या जवळचे मित्र आहेत आणि मी त्यांना भेटायला आलो कारण त्यांचे ऋणानुबंध चांगले आहेत त्यांनी स्पष्ट तुमच्या चॅनलवर तुम्ही त्या बाईटमध्ये बघू शकता आणि त्यांनी क्लिअर सांगितलेलं आहे की मनोज जरांगी पाटील माझ्या पाठीशी आहे म्हणजे जशी चॅलेंज तुम्ही आता लक्ष्मण हाकेंना करताय की मी तुमच्या मतदारसंघात येऊन लढवतो लढतो आणि तुमचं डिपॉझिट जप्त करतो तसं तसंच चॅलेंज तुम्ही परत एकदा हाकेंना करताय का की सिल्लोड मध्ये या जो माझा होमटाऊन आहे आणि तिथून तुम्ही माझं डिपॉझिट जप्त करून दाखवा दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये मी वेळोवेळी सांगतो मनोज जरांगे पाटील यांनी जर लढाईची भूमिका घेतली तर दोनशे मतदारसंघामध्ये मी स्टार भूमिकेत राहीन पण जर ह्या हक्केसारखे माणसं म्हणजे जे आत्ता मार्केटमध्ये आले ते माणसं येऊन जर जरांगे पाटलाला चॅलेंज करत असतील तर हा सर्वसामान्य जरांगे पाटलाचा कार्यकर्ता सिल्लोड मतदारसंघामधून हाकेच्या विरोधात उभं राहायला तयार आहे आणि डंके की चोट पर सांगतो त्याचा सा, डिपॉझिट मी जप्त करून दाखवतो आणि त्या माझ्या पाठीशी सिल्लोडचे विद्यमान आमदार सत्तार साहेब बी राहतील म्हणजे कारण ते त्यांचे आणि झरांगी पाटलाचे ऋणानुबंध आहे आणि झरांगे पाटलांनी त्यांना सांगितलं की एखाद्या वेळेला ते माघार घेऊ शकतात आणि या हाकेला त्याची जागा आम्ही दाखवून देऊ तर आपण पाहिलं तर जेव्हा जरंगी पाटलांची भेट अब्दुल सत्तारांनी घेतली तेव्हा ते म्हणले की ते माझे मित्र आहेत ते मला पडू देणार नाही हा हा तुम्ही त्या बाईटमध्ये बा, बघून घ्या सगळ्या याच्यावर आलेलं आहे आणि मी त्या दिवशी त्या दिवशी बघितलं की अब्दुल सत्तार साहेब म्हणतात ते खुर्च्यावर उठत होते आणि पत्रकारांनी त्यांना म्हणले अहो साहेब दमानी पडताल तर त्यांनी असं सांगितलं होतं की नाही नाही मी पडणार नाही कारण माझ्या पाठीशी मनोज जरांगे पाटील आहे त्याच्यामुळं आणि अब्दुल सत्तार साहेब हे अजिंक्य आहेत सिल्लोड मतदारसंघ म्हणजे म्हणजे माझ्या मतदारसंघाचे ते विद्यमान आमदार आहेत आणि पालकमंत्री आहेत आणि ते अजिंक्य त्यांना ते पडू शकत नाही पण जरांगे पाटलांनी त्यांना आदेश दिला की एवढ्या वेळेस माघार घ्या तर आम्हाला वाटतंय की सत्तार साहेब माघार घेतील कारण आम्हाला मराठा समाजासोबत मुस्लिम आरक्षणाचाही प्रश्न लावायचा आहे आणि ह्या हाकेसारख्याला जर चॅलेंज ॲक्सेप्ट केलं तर मतदानाचं विभागजन होऊ नये म्हणून एखाद्या वेळेला सत्तारसाहेब माघार घेतील आणि सिल्लोडमधून मी या हाकेचं डिपॉझिट जप्त करून दाखवतो हाकेला ओपन चॅलेंज आहे त्यांनी माझ्या सिल्लोड मतदारसंघात येऊन उभं राहून दाखवलं सिल्लोड मध्ये तुमचं गाव आहे म्हणून त्यांना आव्हान आव्हान देतात का महाराष्ट्रातल्या कुठल्याही देऊ सचिन हवळे पाटील हा हाडामासाचा कार्यकर्ता आहे मनोज जरांगे पाटलाच्या तालमीत वाढलेला माणूस आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये कुठलाही मतदारसंघ हाकेने निवडायचा सचिन हवळे पाटील त्या मतदारसंघात जाऊन त्याचं डिपॉझिट जप्त करण्याची ताकद हे ठेवतो पण त्याचं असं आहे की त्या त्यांनी त्याच्या मतदारसंघात उभा राहून दाखवा त्याला तीनशे सत्तर मतदान पडले होते मी उभा राहून दाखवतो मी म्हणजे डिपॉझिट त्याचं जप्त करून दाखवतो आणि महाराष्ट्रातला कुठलाही मतदारसंघ त्यांनी निवडायचा आणि हा सचिन हावळे पाटील कुठल्याही मतदारसंघात त्याचा चॅलेंज ऍक्सेप्ट करायला तयार आहे